सावकाश उतरायचं आहे.
या चल मिक्या बसतोय, ऋषा पोता घेऊन जातोय. थांबा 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 थांबा.
पाटील, जवंजी पाटील यांनी आपण सन्मानित करायचं आहे.
समाज कार्यासाठी त्यांनी कसली कंबर.
तुझ्या बना माझ्या गळ्यात नव घालायला. लवेश लवेश काय बोलू शकतो तू? काय बोलू शकते?
आयफोन दाखवतो, आयफोन दाखवतो.
काय तुझा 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 गाणे आले, तुझ्या गाण्याला खूप व्ह्यू जाऊ असे आमची आशा आहे. फुल सपोर्ट तुझ्या गाण्या.
भाऊ बारका दादा दादा बोल.
तुम्ही बघू शकता हा एक गोविंदा पथक गावांचा आणि हा एक आमच्या गावात दोन पथक झाले. तर आता भाऊ कोण कोण कुठे कुठे जाते आपण यांच्याबरोबर जाणार आहोत. तर भेटू आपण नंतर. आता बघू हंडी फोडताना.
तू सध्या दादाला भेटा, तू सध्या दादाची शिकून घे.
आमची सगळी पोळा इथं थांबल्यान.
घेतलीत नाही व्हिडिओ माझे.
आम्ही गुंदवलीकर यांनी 5 थर मस्त अतिशय चांगल्या प्रमाणे लावलेले आहेत.
वा.
जवळ या, सपोर्ट करा, काही गडबड करू नका.
किती जण आहेत माहित आहे का?
किती आहेत सांग ना.
दापोर करा, गोंदोल करा, दिव करा ना. त्या दिवकरामध्ये दोन आहेत, दोन टीमी, चार टीमी कॉम्पिटिशन मध्ये मध्ये सहा सहा.
हा ना.
कोण सात लावणार त्याला अंडी भेटणार, फोडायला अंडीचा मान.
हो, तर आम्ही आलो आता मानकोली बीचच्या खाली. तर गावातून आता आलो मानकोली बीचच्या खाली. बघू शकता अंडी इथं, बघू शकता ही कोण फोडते ती पण आता जसे थर लागतं तसं दाखवू. हा आपण फोडू. चला भेटतो आता, थर लावला दाखव तुम्हाला काय आहे ते विषय ना मोन्या.
दाकांच्या बी हा ते ना अजून.
पुन्हा एकदा सर्व गोविंदा पथकांचं या ठिकाणी माऊली ग्रुप दहीहंडी महोत्सवाच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
यशस्वीरित्या गावदेवी गोविंदा पथक रांजोली सलामी देतोय. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा थर तयार झालेला आहे. पाचव्या थरासाठी सज्ज होत आहेत गोविंदा. बाहेरून आवाज नको कृपया. पाचवा थर यशस्वीरित्या उभा राहिलाय. सहावा थर रचला जातोय आणि सात थरांची यशस्वी सलामी दिलेली आहे. काही गावदेवी गोविंदा. आणि घाई करू नका रे,
घाई करू नका.
आपण एवढी मेहनत करतो, महिनाभर प्रॅक्टिस करतो, जीवाचं रान करतो आणि एवढी घाई करून उपयोग नाही. लोकांनी त्याचं प्रदर्शन जर बघायला पाहिजे. 1 2 3 4 5 6, 6 यशस्वी मनोरे घेतलेले आहेत. 6 थरांचा मनोरा खारबाव पारितोषिक घ्यायला द्यायचे. ज्यांचं झालंय त्यांनी चला जागा मोकळी करा.
आणि अजून यशस्वी सलामीवीराचा या ठिकाणी यथोचित सन्मान युवा नेते सन्माननीय सुनीलजी म्हात्रे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतो आहे. त्यांच्या समवेत सन्माननीय माऊली ग्रुपचे आमचे मार्गदर्शक श्रीकांत म्हात्रे.
सगळे एक जाऊन जाऊन जमले. आता जातो टेमघरला शवण्या के साथ. बघू शकता सगळी जमल्या टेमघरला. चला भेटू नंतर आपण.
आता आम्ही लावलं 9 तारीखला जय जवान जय किसान.
जय जवान जय किसान.
तीनशे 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 कोणा तीनशे.
बस बस. अरे भाई हो ना.
आम्ही गुंदवलीकर तुमचा बोर्ड बोर्ड बाजूला घ्या बोर्ड.
हे बाजूला कर.
वाहतूक सेना महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रामजी लहारी या 4 थरावरच्या गोविंदांना सन्मानित करत आहेत.
मागे जा, मागे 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 जा.
धन्यवाद. हो.
आम्ही पिंपळनेरकर चेरोडा कोनगाव नंतर तुमचा नंबर आहे, लक्षात ठेवा का.
संत सेवालाल मित्र सचिन तिकडे पुढे.
पाच तर पाच तर सेवालाल दही अंडे फोडू नका रे. छान तुम्ही लावलेले आहेत गुंडलीवाले, मस्त, एकदम सुंदर, एकदम सुंदर, खूप सुंदर, क्या बात है, जबरदस्त. हात उंचवा, हात उंचवा. 1 2 3 4 5 आणि 6 थरांची सलामी. आम्ही
तो यार बारिश में भीग के भी जब इतने अच्छे लग रहे हो तो फोटो से इनकार क्यों? आप सेल्फी सेल्फी ओके.
तसेच त्यांच्या समेत सन्मान्य बबनजी शेलार साहेब हे उपस्थित झालेले आहे. त्यांचेही या मंचावरती हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
जे तुम्ही 8 थर उतरले तसेच हे पण थर उतरवा, घाई करायची नाही आणि अगदी शांतता तुमचे थर लागतील. हे संपूर्ण पब्लिकला आशा आहे, संपूर्ण भिवंडीकरांच्या नजरा तुमच्याकडे आहेत. पब्लिकने अगदी शांत राहा, मध्ये टाळ्या वगैरे वाजवू नका, थरार होऊन जाऊ द्या, अगदी शांत राहा. दुसऱ्याची गोलाई बघा, सर्वांनी प्लीज हात वरती करा, जरा सपोर्ट करा त्यांना, वरती जाऊ द्या त्यांना, सर्वांनी जवळ या. चला दुसऱ्याची गोलाई बघ मला, प्रशांत थर उतरवशील, दुसऱ्याची गोलाई ठेवशील तर. चला तिसरा थर जमलेला आहे, बुवाची सीडी चालवत राहा. असं अगदी शांतता पाहिजे मला, मध्ये कोणी शिट्या वगैरे मारू नका, थांबा तुम्हाला पण टाइम मिळेल, फक्त त्यांचा टाइम आहे सध्या. चौथा थर कंप्लीट झालेला आहे, बुवाची सीडी चालवत राहा. चल डबल यश, यश ज्युनियर यश सिनियर, आशिष जातोय, यश सपोर्ट कर. चल या, चल सिनियर या, चल मिक्या बसतोय, ऋषा पोता घेऊन जातोय. थांबा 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 थांबा.
ज्या कॅरेक्टरने जोरदार धुमाकूळ घातलेले आहे, जोरदार टाळ्या असू द्या. गुलाबी साडी फेम आपल्या भिवंडीमध्ये दाखल संजय राठोड यांच्यासाठी जोरदार जोरदार टाळ्या.
दिसूनच येत जीवा पार जीव जान आहे आमची तू शान गणराया, करतोस राज मनावर. धन्य माझ जन्म तुझ साथ लाभल, देवा तुझ्या नावाचं र याड लागल, देवा तुझ्या नावाचं र याड लागल.
Dancer group, dance group.
तोंडावर नाही मला तुझ्या नावाचं र याड लागल. अरे नाचत नाहीये तुम्ही लोक, मजा कस काय येणार? डान्स करा.
सन्माननीय संजय लेंगरे साहेबांच्या हस्ते आपण त्यांना सन्मान करूया.
सुख मिळत तुझ्या चरणाशी, दुःख हरत तुझ्या स्मरणाशी.
रामकृष्ण फुले साहेब यांच्या हस्ते पण त्यांचा सन्मान होत आहे.
नेहमी रक्षा करतोस देवा. सोन्याची घडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊ गुलाबी पागल करते तुझी मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. अरे यार नाचतच नाही तुम्ही लोक यार, एनर्जी पाहिजे यार.
आहे. 8 थर तर आपण सहज लावतो, परंतु यांचे 9 थर लावल्यावर ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आपण उभे आहोत त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्यावर अडकलेल्या हिरकणीने स्वतःच्या मुलासाठी जो कडा उतरून ती खाली आली आणि छत्रपती शिवाजी.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
आम्ही गुंदवली गोविंदा पथक 6 थरांची निश्चिती आहे. आम्ही गुंदवली गोविंदा पथक गुंदवली 1 2 3 4 5 6 थरांची निश्चिती आहे. 1 2 3 4 5 1 2 3 4 5 6 6 थरांची निश्चिती होती ती संपन्न झालेली आहे. आम्ही गुंदवली गोविंदा पथक अभिनंदन. गणपती बाप्पा. गावदेवी पिंपळघर आपण तयार आहात का? 7 थरांसाठीची निश्चिती आहे.
आपण लवकर मंचापर्यंत या, आपला बक्षीस स्वीकारा आणि बाकीच्या गोविंदा पथकांना जागा करून द्या, विनंती आहे प्लीज. गावदेवी पिंपळघर.
ए मुलांनो खाली उतरा, खाली खाली उतरा.
सन्माननीय सोन्या काशीनाथ पाटील साहेबांचा या ठिकाणी विशेष स्वागत आणि सन्मान या ठिकाणी केलं जात आहे.
चार थर पूर्ण, पाचव्या थराचा प्रयत्न बघूया. आम्ही गुंदवलीकर.
त्यानंतर या व्यासपीठावर मंचावर उपस्थित
सहाव्या थराचा प्रयत्न अतिशय सुंदर.
मान्य श्री जयवंतजी पाटील,
सहा थरांची सलामी.
जयवंतजी पाटील यांनी आपण सन्मानित करायचं आहे.
खाली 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 चला, कृपया सहकार्य करा. कृपया सर्व गोविंदा पथकाला विनंती आहे, खाली उतरा, त्यांनी सहकार्य करा.
शनेश भोईर, तुम्हाला कसं वाटलं आमच्या जोडीला येऊन?
एक नंबर.
किती वेळा?
तर फायनली आम्ही इथं पोहोचलो. सगळी जण आता मंदिरांग सगळे आहे. तर आम्ही आमचे संपले. आम्ही किती जर लावलं आपण? किती जागा लावलं?
ठासून वेळा 7 थर लावलेले आम्ही.
7. तर भेटू आपण नंतर. तर सगळी पोरं येतं ना अजून जमा झाले ना पोरं अर्धी येतं. तर भेटू आपण नंतर आपण. हा तर गाईज, हा ब्लॉग एंड करायचा राहून गेला होता. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि सपोर्ट करा आपल्या भावाच्या चॅनलला. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So good bye.